महिलेचं, वयोवृद्ध महिलेचं या ठिकाणी शव मिळालेलं आहे. या ठिकाणी पत्रकार बांधव, पोलीस प्रशासन, सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे सर व इतर टीम या ठिकाणी आपण पाहू शकता आलेले आहेत. हे पाहू शकता आपण इकडे सुद्धा या ठिकाणी आता थोड्या वेळापूर्वीच हे मयत महिलेचं प्रेत सापडलेले या ठिकाणी पाहू शकता. गावकरी तसेच पोलीस कर्मचारी भोसले सर, माधव पाटील सर या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी घटनास्थळी आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी त्या JCBच्या साहाय्यानं त्या महिलेला उचलण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे सर या ठिकाणी स्वतःहून आलेले, ज्यांच्याकडे सध्याच्याला अर्धापूर पोलीस ठाण्याचा चार्ज आहे. घटनास्थळी ते स्वतः आलेले आहेत. पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
ते वास वास येणार ना हो. ते वास नाही, आता काहीच येत नाही त्याच्यावर. ते ताडपत्री झाकून टाका, वास आला तर कुत्रं येते. हातानच करावं लागते ते. जाऊ दे मशीन, राजू, मशीन जाऊ दे.
सर, ही घटना आपल्याला कशी माहिती झाली आणि कुठून कुणी माहिती दिली आणि आपण केव्हा घटनास्थळी आला आहात?
आम्हाला दुपारी अंदाजे 2-2:30च्या दरम्यान येथील शेतकऱ्यांना सांगितलं की बाबा या झाडाझुडपामध्ये बऱ्याच दिवसापासून एक प्रेत दिसत आहे. मग आम्ही बघितलं तर ते स्त्री जातीचं प्रेत आहे. तो अंदाजे 1 ते 1.5 महिना झाला असावा आणि ती वेडसर असल्यासारखं वाटतं आणि ती डिकम्पोज झाली बॉडी, पूर्ण मांस शरीरावर नाही, शरीर पूर्ण सुकडं झालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही तिचा घटनास्थळ पंचनामा वगैरे करून टाकला, कायदेशीर प्रक्रिया केली पंच साक्षीदार आणून. त्यानंतर डॉक्टर साहेबांना फोन केला, परंतु ते म्हणाले रात्र झालेली आहे. सकाळी आम्ही PM करून व्हिसेरा वगैरे राखून ठेवलं, DNA राखून ठेवावं लागेल. त्यामुळे त्या सर्व गोष्टीसाठी सकाळी त्याच्यावर PM प्रक्रिया होऊन उद्या पुढील अंत्यविधी करण्यात येईल.
अंत्यविधी करण्यात येईल. धन्यवाद सर. या ठिकाणी नरेंद्राचार्य गुरु नरेंद्राचार्य महाराज यांचे सुद्धा या ठिकाणी रुग्णवाहिकेचे वाहन चालक आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक मदत करण्यासाठी या ठिकाणी.
त्याला सांगितलं सर, बोललो मी, पण ते सर सकाळी म्हणतात हा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी अशी माहिती दिलेली आहे की ही आता मालेगाव PSCला हे
सर आपल्या इथं कटर वगैरे मिळेल ना?
अज्ञात महिलेचं प्रेत जे आहे ते घेऊन जाण्यात येणार आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी या महिलेचं शवविच्छेदन करून नंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल असं सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी सांगितलेलं आहे.
मम्मी मम्मी झालं सर बॉडी. हो, मालेगावच्या साहेबांना बोललो मी. सकाळी येतो म्हणजे 9 वाजता, 2 डॉक्टर तयार ठेवा सकाळी.
कुठल्याही प्रकारचं काहीच राहिलेलं नाही, अशी एकदम असं डिकम्पोज झालेली ह्या ठिकाणी बॉडी आहे, ज्याला माणूस हात लावला तर नुसते हाडच हातात येतील. ह्यासाठी JCBच्या साहाय्याने या ठिकाणी ती डेड बॉडी उचलण्याचा प्रयत्न चालू आहे.
मामा, मशीन आली बघा, थांब तिथं फक्त.
उचलण्याचा प्रयत्न चालू आहे. जे.